दैनिक अग्रलेखच्या बातमीची महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ जव्हार आगार प्रशासनाने घेतली दखल. अखेर घानवळची खंडित बस सेवा पूर्ववत. पिंपळपाडा घानवळ घाट रस्त्याच्या प्रचंड दुरावस्थेमुळे भर पावसाळ्यात 2 महिने मोखाडा बलद्याचा पाडा बस सेवा अपघाताची शक्यता म्हणून महाराष्ट्र राज्य परिवहनाच्या जव्हार आगाराने खंडित केली होती. या खंडित बस सेवेमुळे विद्यार्थी, नागरिकांची प्रचंड गैरसोय झाली होती. महाराष्ट्र राज्य परिवहनाच्या जव्हार आगर यांसोबत पत्रव्यवहार केला असता सदरचा घाट रस्ता हा दुर्घटनाग्रस्त असून या अगोदरही अनेक बस या रस्त्यावर नादुरुस्त झाल्या आहेत. त्यामुळे रस्त्यावरील अपघातग्रस्त खड्डे बुजवल्याशिवाय बस सेवा सुरू करता येणार नाही, असा पवित्रा जव्हार आगाराच्या व्यवस्थापन विभागाने घेतला होता. रस्ता दुरुस्तीबाबत नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम उपविभाग मोखाडा यांसोबत तसेच जिल्हा परिषद बांधकाम विभाग मोखाडा यांच्याशी संपर्क साधला असता सदरचा रस्ता हा पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर असल्यामुळे या रस्त्यावर आम्हाला दुरुस्ती करता येणार नाही असे सांगितले. त्यानंतर ग्रामस्थांनी पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे काम बघणाऱ्या कर्मचाऱ्यांसोबत संपर्क साधला असता त्यांनी पावसाळा असल्यामुळे काम थांबले असून पाऊस उघडताच या रस्त्याचे काम सुरू करण्यात येईल असे सांगितले. यामुळे 2 महिने खंडित बस सेवा पूर्ववत करायची कशी, असा यक्ष प्रश्न घानवळांच्या ग्रामस्थांसमोर होता. याकरता सातत्याने पिंपळपाडा घानवळ घाट रस्त्यावरील धोकादायक खड्डे श्रमदानाने बुजवत होते. या खंडित बस सेवेची व ग्रामस्थांनी खड्डे बुजवल्याची बातमी दैनिक अग्रलेख वृत्तपत्राने सातत्याने लावून धरली होती. अखेर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या जव्हार आगाराने या बातम्यांची दखल घेतली. अखेर भर पावसाळ्यात 2 महिन्यांची खंडित बस सेवा घानवळ ग्रामस्थांसाठी पूर्ववत करण्यात आली. यामुळे विद्यार्थी, नागरिकांना दिलासा मिळाला असून त्यांनी श्रमदान करणाऱ्या व बस सेवा पूर्ववत करण्यासाठी पुढाकार घेणाऱ्या सचिन वझरे, कृष्णा राबडे, रविनाथ भांगरे, निवृत्ती भांगरे, रोशन गाडर, अमृत शिंपी, मेघनाथ बात्रे, रामजी नडगे, रघुनाथ पडघे, विद्यार्थी आणि वृत्तपत्र दैनिक अग्रलेख यांचे आभार मानले.